तर मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता, आपल्या बैलगाडीमध्ये आपण चारा भरून भरून घेऊन जात आहे घरी. आपल्या गावाचा डोंगर आहे, जो गाव आपला जवळ आलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता, आपलं मक्काचा जो चारा असतो तो आपण मशीनद्वारे मका काढलेला असतो. तर त्याचा जो चारा असतो, पाहू शकता तुम्ही, चारा आपण व्यवस्थित बांधून घरी घेऊन जातो आहे बैलगाडीमध्ये. पाहू शकता तुम्ही, बैलगाडी आपली जात आहे आणि आपला जो गाव जातं थोडंसं जवळ राहिलं आहे. गावाचा डोंगर पाहू शकता तुम्ही. संध्याकाळचाच टाईम झालेला आहे मित्रांनो आणि संध्याकाळचं वातावरण तुम्ही पाहू शकता, म्हणजे मोकळं वातावरण झालेलं आहे. सूर्य आता मावळत आहे. तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही, सूर्य मावळताना. तर अशा पद्धतीने आपण या डोंगर आहे इकडं, या डोंगरावर जवळून आपण आलो आणि आता आपण इकडं आलो. आपल्या आपल्या गावाजवळचा डोंगर होती, म्हणजे आपल्याला गाव थोडंसं बाकी मित्रांनो. तर असं आपण लांबून यायला आपल्याला एक ते दीड तास लागतो आपल्या येण्या जाण्यासाठी मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपल्याला हळूहळू यावं लागतो बैलगाडी घेऊन मित्रांनो, जेणेकरून आपल्याला फेरा खूप मोठा आहे म्हणून आपण फेऱ्यातून आहे यावं लागतं आपल्याला. रस्ता खूप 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 लांब आहे म्हणून आपल्याला खूप लांबून यावं लागतं, म्हणून आपण हळूहळू निघत असतो मित्रांनो. आपल्या बैलगाडी पूर्ण भरलेली आहे, त्याच्यात चारा भरून घरी घरी घेऊन जातो मित्रांनो, आपल्या स्पेशल बैलसाठी मित्रांनो, जेणेकरून आपला बैल खूप कष्ट करतात, त्यांच्यासाठी आपण हा मकाचा चारा घेऊन जातो मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, संध्याकाळचा टाईम झालेला आहे आणि बैलगाडी जात आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, तसं पण आपली बैलगाडी जात आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडत लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल एकदा अवश्य भेट द्या मित्रांनो. जर नवीन तर एकदा आमच्या चॅनलला अवश्य भेट द्या. जय जवान, जय किसान मित्रांनो.